नमस्कार यूट्यूब फॅमिली. तर भाजीला काही घरामध्ये नसलं की काय करावं काय करावं ही खूप टेन्शन येतं बायकांना, आम्हा बायकांना. तर चला मी आज तुम्हाला झटकीपट होणारी घरात मस्त अशी भाजी बनवून दाखवणार आहे. तर चला मी ते मोठा कांदा छान असा कापून घेतलेला आहे, त्याला ब्राऊन भाजून घेतलेला आहे. इथे खोबरं घेतलेलं आहे मी चकत्यात कापून, थोडंसं आलं आणि लसूण हे पण छान आपण मस्त असं भाजून घेऊया. हे भाजून झालेलं आहे आपलं वाटण. आता आपण याला मिक्सरच्या भांड्यात काढून घेऊया. चला, आणि थोडीशी वरनं कोथिंबीर घालून घेऊया. हे वाटण आपण वाटून घेऊया. हे बघा, अशा प्रकारे वाटण वाटून घेतलेलं आहे आपण. आता कढई ठेवूया. कढईमध्ये 2 पळ्या तेल घालून घेऊया. त्यात घालून घेऊया मोहरी. मी इथे मसाला घेतलेला आहे, 1.5 चमचा मी लाल तिखट घेतलेला आहे. हे घरचं लाल तिखट आहे. 1 चमचा कांदा लसूण मसाला आणि अर्धा चमचा हळद आणि अर्धा चमचा गरम मसाला घेतलेला आहे. हे सर्व जिन्नस आपण त्यामध्ये तेलामध्ये टाकून घेऊन तळून घेऊया. नंतर लगेच वाटण सोडून घेऊया आपण. वाटण छान असं मस्त तेल सुटेपर्यंत परतून घ्यायचं आहे आपल्याला. हे बघा, छान आपलं वाटण भाजलेलं आहे आता मस्त. आता आपण यात पाणी घालून घेऊया. मी ते भांडच धुवून घेतलेलं आहे वाटणाचं. नंतर थोडंसं पाणी घालून घेतलेलं आहे. तुम्हाला जसं पाणी घालून घ्यायचं आहे तसं तुम्ही घालून घेऊ शकता. तर इथे चला आता आपण बेसन घेतलेलं आहे 2 चमचे. त्यामध्ये थोडंसं लाल तिखट घालून घेऊया आणि हळद, थोडंसं मीठ घालून घेऊया. आता याला छान आपण मिक्स करून घेऊया पाणी टाकून. हे बघा, अशा प्रकारे मीठ टाकून घेऊया आपण वाटणामध्ये आपल्या. हे बघा, अशा प्रकारे आपण शेव काढून घेऊया. हे बघा, डायरेक्ट उकळी फुटली की लगेच शेव काढून टाकून घ्यायची त्यामध्ये. हे बघा, झाऱ्याने मी शेव टाकून घेत आहे. हे बघा, 10 ते 15 मिनटं भाजीला छान शिजवू देऊया आपण. हे बघा, झाली आहे आपली रेडी शेवची भाजी. चमचमीत अशी मस्त इतकी सुंदर लागते खायला. तुम्ही एकदा नक्की ट्राय करा. भाजीला काही नसलं की खूप सोपी आणि छान भाजी आहे, नक्की ट्राय करा. रेसिपी आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा, कमेंट करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.